Renuka Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारी महिला, भारत छोडो आंदोलनातील वीरांगना आणि भारतरत्न पुरस्काराच्या मानकरी स्वातंत्र्य सेनानी अरुणा असफ अली यांच्याविषयी आज आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. त्यांचे पूर्वीचे नाव अरुणा उपेंद्रनाथ गांगुली हे होते. जाती, धर्म या बंधनाची पर्वा न करता निर्भीडपणे स्वातंत्र्यासाठी संघर्ष करणाऱ्या भारतीय वीरांगना अरुणा गांगुली यांचा जन्म तत्कालीन पंजाबमधील कालका शहरात 16 जुलै 1909 रोजी एका बंगाली ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे घराणे खूप श्रीमंत होते. त्या ज्या काळात जन्मल्या त्या काळात स्त्रियांना फारसे शिकवले जात नव्हते. घराबाहेर जाण्यासही प्रतिबंध होत होता. अशा विपरीत परिस्थितीत त्यांच्या वडिलांनी लाहोरच्या एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये घातले. तिथे त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले. माध्यमिक शिक्षणासाठी त्यांना नैनिताल येथील प्रोटेस्टंट विद्यालयात घातले. त्यानंतर त्यांनी कोलकात्याच्या गोखले स्मारक कन्या पाठशाळेत अध्यापनाचे कार्य केले. 19व्या वर्षी दिल्लीतील प्रसिद्ध वकील असफ अली यांच्याशी त्यांनी आंतरधर्मीय विवाह केला. विवाहानंतर त्या आपल्या पतीबरोबर दिल्लीला आल्या व दिल्ली हे त्यांचे कार्यक्षेत्र बनले. असफ अली हे काँग्रेसचे कार्यकर्ते होते. त्यामुळे त्यांचा संबंध स्वातंत्र्य लढ्याशी आला. अनेक राज्यात भूमिगत राहून त्या भारत छोडो आंदोलनाचे कार्य करीत. अनेक वर्ष त्यांच्याविरुद्ध पकड वॉरंट होते, पण ब्रिटिशांना ते मागे घ्यावे लागले. पंडित नेहरूंच्या मृत्यूनंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 1958मध्ये त्या दिल्लीच्या पहिल्या महापौर झाल्या. लिंक हे साप्ताहिक त्यांनी सुरू केले. लग्नानंतर वर्षभरातच गांधीजींनी सुरू केलेल्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीत त्या उतरल्या. तेव्हापासून म्हणजे 1930 पासून त्यांनी खादीची साडी परिधान केली, ती जीवनाच्या अंतापर्यंत. 9 ऑगस्ट 1942 या दिवशी अखिल भारतीय काँग्रेस महासमितीचे संमेलन मुंबईला गवालिया टँकवर आयोजित केले होते. या संमेलनात काँग्रेस महासमितीने भारत छोडोचा प्रस्ताव पास करण्याचे ठरविले. गवालिया टँक मैदानावर इंग्रजांच्या सैनिकांचा पहारा होता. अशावेळी हजारोंच्या साक्षीने आक्रमक व्यूह भेदून ध्वजस्तंभावर अरुणाजींनी तिरंगा फडकविला. वंदे मातरमच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. काही कळायच्या आतच पोलिसांचा लाठीमार व अश्रुधूर सुरू झाला. पण तिरंगा फडकविणाऱ्या अरुणाजी पोलिसांच्या हाती सापडल्या नाहीत. त्यांनी भूमिगत राहून चलेजाव चळवळीचे कार्य केले.
त्या जेथे जात तिथे कार्यकर्त्यांचे जाळे उभे राही. अरुणाजींना पकडण्यासाठी ब्रिटिशांनी 50,000 रुपये पारितोषिकही जाहीर केले होते, पण अरुणाजी शेवटपर्यंत ब्रिटिशांना सापडल्या नाहीत. त्या काळी आजच्यासारखी प्रसारमाध्यमाची साधने नव्हती. अशा काळात अरुणा असफ अली म्हणजे कोणी दैवी अवतार असलेली स्त्री अशी त्यांची प्रतिमा तयार झाली होती. त्यांना न पाहिलेल्या अनेकांनी त्यांच्याकडून स्फूर्ती घेतली. 1947मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी कोणतेही अधिकाराचे पद स्वीकारणे टाळले होते, पण अनेकांनी मन वळवल्यामुळे त्या दिल्लीच्या महिला महापौर झाल्या. महापौर या नात्याने त्यांनी प्रशासनात अनेक महत्त्वाचे फेरबदल घडवून आणले. 1991मध्ये त्यांना आंतरराष्ट्रीय सामंजस्याचा जवाहरलाल नेहरू पुरस्कार तर 1975मध्ये त्यांना लेनिन शांतता पुरस्कार मिळाला होता. या पुरस्काराची रक्कम त्यांनी जनतेच्या आणि धर्मार्थ कार्याला देणगी रूपाने बहाल केली. भारत रशिया मैत्री आणि जागतिक शांततेच्या कार्यात त्यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांना 1955मध्ये सोव्हिएट लँड नेहरू पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना 1992 साली तर 24 जुलै 1997 रोजी अरुणाजींना सर्वोच्च असा भारतरत्न पुरस्कार मरणोत्तर बहाल केला गेला. 1998ला भारतीय टपाल खात्याने त्यांच्या छायाचित्राचे टपाल तिकीट काढून त्यांच्या कार्याचा सन्मान केला. अशा सर्व पुरस्कारांच्या मानकरी असलेल्या अरुणाजी अखेरच्या पर्वामध्ये दिल्लीतील झोपडपट्ट्यांमध्ये प्रौढ साक्षरता, वैद्यकीय मदत व रोजगार निर्मिती अशा सामाजिक कार्यात सक्रिय होत्या. भारताच्या या वीरांगनेचे 29 जुलै 1996 रोजी दिल्ली येथे निधन झाले. वीरांगना अरुणा असफ अलींचे कार्य येणाऱ्या पिढीला एक प्रेरणास्रोत ठरेल. तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा व इतरांनाही माहिती शेअर करा. धन्यवाद.